सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. माझे नाव हसन बकस तांबोळी, राहणार देशिंग, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
आपले जे पेरावाची व्हरायटी, पेरूची व्हरायटी कोणती हो?
Taiwan pink.
Taiwan pink. हातात जे आपले पेरू आहे त्याचं वजन किती असेल हो अंदाजे,
साडेतीनशे ग्राम.
आहे की नाही साहेब?
हं.
तुमच्या हातात जे पेरू आहे त्याचं वजन अंदाज किती असेल,
एक दोनशे दोनशे वीसच्या आसपास असेल हो, बारका आहे.
आहे की नाही? अजून हार्वेस्टिंगला आलेला
हं, नाही,
हं.
नाही, आहे की नाही? हे आता आपण प्लॉट बघतोय सर, अंतर किती आहे याचं?
नऊ बाय साडेचार आहे.
नऊ बाय साडेचार आहे की नाही? हे पाठीमाग बघतोय सर, जरा झूम करतोय, पाठीमागं नऊ फूट अंतर पूर्णपणे मिळलेलं आहे, आहे की नाही?
होय.
टेकलंय, दिसत नाही पाठीमागचं काही.
टेकलंय पूर्ण, आहे की नाही? आणि ह्याला जर फळांची संख्या जर बघायला गेलो, अगदी तळापासून, अगदी योग आहे, खाली तळापासून ते पूर्ण वरपर्यंत असा भरगच्च माल लागलेला आहे सगळ्या झाडांना.
हं. होय.
सगळं टोटल एक हजार रुपये.
लागण करून किती दिवस झाले हो?
लागण करून एक वर्ष पाच महिने झाले.
झाले.
हं.
बर, आता म्हणजे ही जरा कमी दीड वर्षाची बाग झालेली आहे.
हं.
तसं पेरू बघायला गेलं तर किती महिन्यानंतर धरला जातो?
दहा महिने कोण धरते, सातव्या आठव्या महिन्यापासून धरतात.
हां,
मग झाडाचं स्टोरेज नसलं तर मग फळ धरण्यात मतलब काय?
जर पहिल्या वर्षी जर बघायला गेलो सर, अंदाजे फळ किती धरतात सरासरी शेतकरी?
चाळीस तीस वीस पंचवीस. आता माझ्या बरोबरच्या बागा आहेत त्या पंचवीस चाळीस फायनल आहेत, त्यापेक्षा प्लस.
शेवट चाळीस आपल्या बरोबरच्याच आहे त्या.
होय.
मग आता आपण फोम किती लावले सर?
आता सरासरी त्र्याण्णव फॉर्म आहेत, एक हजार रोप आहेत, त्र्याण्णव हजार फॉर्म बसलेत.
किती? हां, त्र्याण्णव हजार फोम. म्हणजे एक एका एकरामध्ये किती झाडं बसवली सर आपण?
एक हजार झाडं बसले.
एका हजार, आहे की नाही? त्र्याण्णव हजार फोम बसवलेत. एवढं फळांची संख्या ठेवण्याचं कारण काय?
झाडाची ग्रोथच तशी आहे, त्यामुळे काय फळांची संख्या ठेवणं काय झाडाला फरक पडणार नाही त्या हिशोबाने.
नाही, म्हणजे किती जरी लोड ठेवला तर ते लोड सहन करते.
घेणार घेणार.
बर बर, तुम्ही आतापर्यंत सर पेरूचे किती प्लॉट बघितले असतील?
आतापर्यंत भरपूर बघितलेत, पन्नास साठ आसपास बघितले असतील प्लॉट. आता लावायच्या आधी पण बघितल्यात, लावल्यानंतर पण.
बर, हां,
आता विषय कसा, आमचं सबमर्सिबलचं शॉप आहे देशिंगमध्ये.
बर, म्हणजे मोटर रिवार्डिंगचं, बर, आणि विक्रीचं पण, बर
हां हां मग ते कसं आमचं व्हिजिटचं वगैरे काम असते ना, चार पाच गावात बाकीची कामं असतात.
बर,
मग जिथं पेरूची बाग दिसते तिथं काम सोडून ते बघायला जायचं, जरा नाद लागला ह्यातला.
तुम्हाला छंद आहे म्हणा की शेतीचा.
हां
बर, टोटल टोटल शेती किती एकर आहे?
एक एकरच, दीड एकर क्षेत्र आहे,
एक.
बर बर.
एक एकरच पेरू लावलाय, अर्धा एकर मग घर पाठीमाग विहीर वगैरे बाकीचे मोकळे.
शेती तुम्ही किती वर्षाला करताय?
शेतीची आवडच नाही साहेब, पहिल्यांदाच केली शेती.
नाही, पहिल्यांदा शेती केली आणि पेरू लावला डायरेक्ट.
हा.
आणि त्याचं आता आपण यश बघतोय, आता भरगच यश मिळाले. आपण एस सी टी वैदिक कधी चालू केली आणि त्यात आपण कसं कसं प्रोडक्ट वापरलं जरा सांगा सर सविस्तर.
शेती वैदिक झाडं लावल्यानंतर लागण झाल्यानंतर तीन महिन्यांनी चालू केली.
बर, कशी माहिती कळाली?
हे आमचे हे आमचे राम सर आहेत देशिंगचे.
बर बर
त्या राम सरांनी आम्हाला सांगितलं की बाबा हे असं प्रोडक्ट आहेत आणि वापरा तुम्ही, चांगले आहेत.
बर.
त्या त्यांच्याकडनं पहिला सॉईल चार्जर एक दोन लिटर त्यांच्याकडनं घेतलं, त्यांच्याकडे शिल्लक होतं ते.
उसनं घेतलं तर म्हणा की.
हा, मग ते एकदा दोनदा सोडल्यावर जरा रिझल्ट जोरात दिसायला लागल्यावर ना सगळे बाकीचे प्रोडक्ट चालू केलं.
बर. हा,
मग पहिल्यांदा
ते दोन लिटर वापरल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला?
रिझल्ट चांगला आलं, आपटेक वगैरे चांगले व्हायला लागल्यावर ना चांगलं वाटलं ते.
झाडात काळोखी आली.
हा, काळोखी दिसायला लागली, नॉर्मल पिवळी दिसायची झाडं पूर्ण काळी दिसायला लागली.
हां हां
मग एक बेसल डोस टाकूया म्हणते साहेब.
बर. हम्म हम्म
मग आता साहेबांनी सांगितले आपण ऐकायला पाहिजे.
ऐकायला पाहिजे. हां, बेसोलच दिला.
मग बेसल डोस टाकला. हा, दहा पोत्याचा बेसल डोस पहिला टाकला.
बर. त्याला त्याला आपल्या प्लॉटमध्ये झेंडू पण होता माझ्यामते, आंतरपीक.
हा, त्यावेळेस झेंडू होता. पहिलं शेणखत टाकलं होतं, मग ते ओमनी बिमनीचा त्रास व्हायला लागला परत शेणखत टाकल्यावर.
हां बर.
मग परत शेणखतावर परत बेसल डोस दहा पोत्यास टाकला.
हां
मग त्याच्यावर झेंडू लावला एक आड एक.
हां
मला सांगितले एकानं झेंडू लावा मग दोन झाडाच्या मध्ये एक झेंडू लावा, दोन दोन लावा म्हणून सांगितलेलं.
हां हां हां
अंतर जास्त आहे साडेचार फूट, तुम्हाला काय अडचण येणार नाही, झेंडू काय लय मोठा होत नसते, लय मोठा होत नाही म्हणून आम्ही लावला झेंडू.
हां लावला. बर
झेंडू लावला, झेंडू छाती एवढा झेंडू आला, पेरू झाड राहिली एवढीच.
बर. म्हणजे पेरू एवढी. हा
मग ते दोन्ही साईडनं छत्री कशी असते का नाही, तसं एक एक झेंडूच्या झाडानं छत्री केली अशी सावलीच दिली ती दोन्ही झाडांना, वाढू दिली नाही.
हा, त्याला सपोर्ट मिळाला. हा हा बर
अजून झाडाची साईज साहेब अजून एक नंबर असते.
बर
ते दोन महिने
बर.
ते दोन महिने झेंडूला रेट चांगला असल्यामुळे आम्ही पेरूला जरा थांबून सांगितलं दोन महिने.
हा, म्हणजे एस टी वैदिक त्या झेंडूला पण मिळालं म्हणा की.
हम्म.
ते सगळं त्यांनाच गोळा केलं हो, सगळं साईडचं.
बर बर बर. त्याचे किती पैसे झाले हो
झेंडूची तीस पस्तीस हजार रुपये झालती.
आंतरपिकाचे?
हम्म.
नंतर एक हजारच रोपं लावलेली ते पण एक आड एक लावलेली ना.
बर. म्हणजे सुरुवात अगदी इन्कम जोरात झाला, म्हणजे पहिल्यांदा शेती केली आणि इन्कम जोरात झाला.
आणि त्यावेळेला पण पाऊस असा मागच्या वर्षी पण पाऊस पडत पावसातच होतं सगळं.
बर.
पावसात झेंडू काढायचा न्यायचा मार्केटला.
हा
झेंडूचं पण ज्या वेळा गेलं की तिथे माणूस वाट बघत बसत होता, तुमचाच पाहिजे मग.
बर बर. एवढं किपिंग क्वालिटी चांगली होती.
हा, माझ्या आधी कर्नाटकातली वगैरे इकडे तिकडे लय जण येऊन बसायचे, दहा बारा जण नंबर लागलेला असायचा.
बर. हा,
मी गेले की पोतं उतरले की वजन केले की घरला.
का बरं?
ते किपिंग क्वालिटी तशी आम्हाला पण प्रश्न पडला, हे असं काय होतंय.
हा हा हा
मग त्यातले चार प- फुलं ह्यांनी ठेवली घरात.
हा
मग तिथं देवाऱ्यापाशी ठेवलेली, तिथं मग ती फोटो आहे ना आमचा, तिथं ठेवलेली ह्यांनी.
बर. हा
तिथं आहे तशी फुलंच राहिली, म्हणजे वाळली फुलं, पण त्याचा देठ वगैरे आहे तो हिरवाच होता, आहे तसंच.
हा हिरवा गार राहिला.
वर पिवळं फुल, खाली देठ हिरवा आहे तसं, काळा होत नव्हता देठ.
बर. किती दिवस राहिला असं? काळा होत नव्हता,
सात आठ दिवस दहा दिवस ठेवून बघितला.
एवढं फुल टिकत होतं.
हम्म त्यामुळे
बर. बारा महिन्यानंतर आपण प्लॉट धरला.
हम्म
बारा महिन्यापर्यंत आपण किती बेसल डोस दिली?
बारा महिन्यापर्यंत तीन बेसल डोस झालती.
तीन बेसल डोस झाली. आता ही जर काडी बघायला गेलो सर अगदी
रेस्ट मध्ये पण दिला होता एक आधी दोन महिने.
हां म्हणजे अशी टोटल तीन बेसल डोस झाली अगोदरचे.
तीन हा
आणि छाटणी कधी केली आपण? फळ छाटणी
मी एक एप्रिलला केली.
एक एप्रिलला केली. आता जे आपण ह्या वर्षी बघतोय, ह्या वर्षी विक्रमी पाऊस झाला आपल्याकडं, अतिवृष्टी.
भरपूर भरपूर अतिवृष्टी झाली
आपण ह्या रानाची जी पाण्याची पातळी आहे, रानाची जी जमिनीची पातळी आहे, ह्या जमिनीची पातळीपेक्षा विहिरीची पातळी आपली जास्त आहे, आहे की नाही?
जास्त.
म्हणजे ह्यातनं जवळजवळ आतापर्यंत किती दिवस झालं सूर्यप्रकाश येऊन किती दिवस झाला आपल्याला, आहे की नाही?
आठ ते दहा दिवस झाले.
बाग छाटल्यापासून आपल्याकडे भरपूर पाऊस आहे. एवढ्या क्रिटिकल कंडिशनमध्ये आणि एवढा दलदल पाण्यात पेरूची परिस्थिती काय व्हायला पाहिजे ती?
पाणीच पिवळे व्हायला पाहिजे होतं प्लॉट. बाकीचे प्लॉट बघितले आम्ही काळ्या रानातले, बऱ्यापैकी पिवळे झालेले प्लॉट.
हां, पिवळे म्हणजे काय होते त्याला?
पानं लाल होत्यात, प्लॉट पिवळा पडतोय, मुळी चालत नाही, शेंडा तेवढा म्हणजे चालत नाही, वर थांबत नाही, स्टॉप झालेला असते पूर्ण झाड.
हां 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 पूर्ण झाडं स्टॉप झाले असते असते. तुम्ही परवा एक प्लॉट बघायला गेला होता, त्याची परिस्थिती काय झाली ती?
साईज वगैरे वाढवत. काळ्या रानातलंच होता तो पण, फोम आणायला गेलतो आम्ही.
हां बर.
मग येताना जाता जाता बघितला आम्ही तो पण, बघायला नको अशी अवस्था होती.
हां
फोम वगैरे लावलेलं होतं, पूर्ण पानं पिवळी झालेली, प्लॉट सोडून दिला, ह्याच कंडिशनला होता.
हां बर. ते तुम्ही प्लॉट बघून आला.
ते डेंजर वाटला प्लॉट आम्हाला.
बर, सगळ्यात डेंजर प्लॉट होता. त्यांनी रासायनिक वर केलं होतं, है की नाही?
शंभर टक्के
तर त्याच परिस्थितीमध्ये त्याच वातावरणात आपण पण आहे, है की नाही? मग आपल्या त्या ती परिस्थिती का आली नाही अशी बिकट परिस्थिती?
शंभर टक्के.
S C T Vaidik.
हां
टोटल एस सी टी वैदिकचं मटेरियल वापरले आपण, रसायन काय वापरलेलं नाही.
बर बर.
त्यामुळे
आपण छाटणीनंतर किती बसेल डोस दिले हो आणि किती किती दिले?
छाटणीनंतर तीन बेसल डोस झाले.
हां
पहिला छाटल्या छाटल्या वीस पोत्याच टाकला होता, तीन तीन kilo R N P H.
हां बर.
परत दोन महिन्यानं आणि वीस किलो वीस पोती टाकला.
हां
परत आता फोम घालायच्या आधी चाळीस पोती,
टोटल आता आपण कृषी अमृत किती गेलो छाटणीनंतर, आहे ना?
ऐंशी पोती कृषी अमृत छाटणीनंतर.
आणि छाटणीच्या अगोदरचे तीन बेसल डोस ते वेगळे, म्हणजे टोटल ऐंशी पोती कृषी अमृत गेलं.
हम्म छत्तीस किलो आर एन पी
आणि आर एन पी एच किती दिलं सर? म्हणजे एका टायमाला किती दिलं? चार त्रिकोण बारा, बारा बारा किलोचे तीन बेसल डोस झाले आर एन पी एचचे.
एच, बारा बारा किलो. हम्म
छत्तीस kilo R N P H आणि ऐंशी पोती कृषी अमृत.
हम्म
ह्याचा फायदा सर बघायला गेलो, एवढा लोड माल असून सुद्धा पानाची जर ग्रीनरी बघितली आणि पाठीमागचं जर पानाच्या पाठीमागची ही शिरा बघतोय सर, अगदी कोरीव असल्या दिसतात, है नाही? जसं काय त्याला पेंडी दिली असं वाटायला लागले, प्लॅस्टिकचं पान आहे असं वाटतंय.
आहे की नाही? त्याला केमिकल काय वापरलं का हो?
केमिकल काय सोडायचं धाडसच झालं नाही, पाऊसच खोळ्यागत पडत होता.
बर.
जर इच्छा जर मनात वाटायचं बाबा काहीतरी सोडूया आपण, बाकी सोडत्यात, मग ते सोडून काय करणार मग, आणि प्लॉटचा कार्यक्रम होईल.
हां हां
हे पहिलाच डीप सॉईल आहे, काळं काळी जमीन असल्यामुळं पाणी उभारते, पूर्ण पाणी म्हणजे चिखल असल्यासारखाच प्रकार असतो.
हां बर बर
मग मुळीला वगैरे प्रॉब्लेम आला तर काय करायचं, आणि ते पहिल्यापासून डोक्यात आहे की एक ऑर्गॅनिकच करायचं.
बर असं तुमच्या डोक्यात ते आता अजिबात केमिकल वापरलेलं नाही.
हम्म एकदा रिस्क घ्यायची काय असेल ते, अजिबात नाही, अजिबात नाही वापर.
आता ही जे शायनिंग जर बघायला गेलो सर पेरूचं, ती अगदी का चमकले का चमकते पेरू, आहे की नाही?
होय. हं.
आता हार्वेस्टिंग होऊन किती दिवस झाले हो? हार्वेस्टिंग चालू झाले आता आपलं.
हार्वेस्टिंगला अजून हार्वेस्टिंगला सात आठ दिवस पेंडिंग आहे, तरी पण चारशे पाचशे किलो माल काढला परवा.
परवा दिवशी काढलाय, कुठं तरी एखादा दुसरा
हम्म एक दोन एक दोन झाडाची होती ती काढले, जरा मोठी मोठी वगैरे होती तेवढे बघून.
काय आलेली ती पाचशे किलो माल निघाला, तर सरासरी ॲव्हरेज वजन किती निघालो?
अडीचशे पावणे तीनशे न काढलाय माल, झाडाला जास्त ठेवलाय, सरासरी मार्केटला माल लागतोय अडीचशे तीनशेच्या मापात.
हां बर, त्या हिशोबाने आपण काढलेला आहे.
प्लस जर झाला चारशे साडेचारशे करू शकते आपण, पण मार्केटला चालत नाही, मग जम्बो म्हणून मोठा म्हणून रेटला कमी होते माल.
हां बर अडी बर अडीचशे ग्रामने जर सर आपण धरलं तर आपले फोम लावलेत ब्याण्णव त्र्याण्णव आहे की नाही? नव्वद फोम धरू आपण, नव्वद गुणिले अडीचशे ग्रॅम करा बरं, किती झाली?
वीस टनाच्या प्लस जाते की, वीस टन प्लस जाते
किती? एकरी वीस टन.
हं.
एकरी, वीस टन प्लस जाते.
तुम्ही आतापर्यंत कोणाचं ऐकलं होतं का एकरी वीस टन ॲव्हरेज पेरूचं? हां
नाही.
पहिल्या वर्षी तेवढं ॲव्हरेज नाही पडत,
नाही पडत आहे की नाही? मग आपल्यात एवढं भरगच उत्पन्न, एवढं लोड कसं काय आपण एवढं वीस टन म्हणा, त्याचा दर आता काय लागला आपल्याला?
दहा बारा पंधरा टनापर्यंत लय झालं. जर आता पहिला आता दिलेला पाचशे किलो पन्नास रुपयांनी दिला,
पन्नास रुपये दिला, पन्नास रुपये दिला, पन्नास रुपये आपण सरासरी धरू सर दर ह्याचा काय, आणि वीस टन धरला तर किती रुपये झाले? वीसा पाचा दहा लाख रुपये.
दहा लाख रुपये.
खर्च किती केला सर? पोषणावर खर्च किती केला आतापर्यंत आपण
आपलं दोन लाख रुपये पण गेला असेल एस सी टीचं.
वैदिकचं? बरं, त्यात आपण काय चार बेसोल्ड दिले आणि ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये काय काय दिले?
छाटल्या सॉईल चार्जर आणि आपलं एनर्जी बुस्टर, एनर्जी बुस्टर एक दोन तीन वेळा दिले, तीन लिटर दिले.
एनर्जी बुस्टर दिले. बरं, आणि सॉईल चार्जर आतापर्यंत किती गेले
सॉईल चार्जर ऐंशी लिटर गेले
बाग छाटल्यानंतर आणि अगोदर?
छाटल्यानंतर, आधी चाळीस लिटरच्या आसपास गेले.
म्हणजे आठ आणि चार बारा, एकशे वीस लिटर सॉईल चार्जर गेलेला आहे आपलं. आणि आणि एल एस क्यू ट्रीटमेंटमध्ये काय काय केलं सर, आणि इन्स्टंट चार्जर वगैरे फवारण्या काय ज्या केल्या त्याबद्दल जर सविस्तर माहिती सांग.
इन्स्टंट चार्जरमध्ये छाटाच्या आधी एकदा फुटायला पाहिजे म्हणून एक स्प्रे घेतला होता, अजून फुटवं दिसत नाहीत म्हणून जरा शंका होती, म्हणून इन्स्टंट आणि क्रॉप घालून घेतला होता.
हां हां
जेवढे प काडीला जेवढं डोळं होतं ते सगळं फुटलेलं.
किती दिवसात?
इन्स्टंटमध्ये दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी डोळा फुगलेला दिसला.
एवढे फास्टमध्ये
आठ दहा दिवसात पूर्ण पूर्ण काडीचं डोळं एकदमच म्हणजे एक डोळा शिल्लक नव्हता ते.
सगळे डोळे फुगले होते.
मग ते बघितल्यावर डेंजर वाटलं ते विषय, ते एवढं डोळं हा
बर, म्हणजे एवढा इन्स्टंट रिझल्ट आहे त्याचा. आपण आपण बरेच शेतकरी म्हणतात की रासायनिकचा तेवढा झटपट रिझल्ट येतो, ऑर्गॅनिकचा किंवा वैदिकचा एवढा रिझल्ट फास्ट येत नाही, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
नाही नाही, इन्स्टंट चार्जर रसायनाला पण ऐकत नाही, रसायनपेक्षा फास्ट इन्स्टंट चार्जर काय.
फास्ट रिझल्ट आहे. नुसतं इन्स्टंट चार्ज नाही तर सगळे वैदिकचे सगळे प्रोडक्ट आपले.
वैदिकचं प्रोडक्ट सगळेच एक नंबर आहेत, सगळ्यात फास्ट इन्स्टंटचा रिझल्ट आहे.
हां बर.
बाकीचे मग काय एक नंबर आहेत, बाकीचे प्रोडक्टला विषय नाही.
टोटल प्रोडक्ट आपले किती आहेत माहिती आहे का सर तुम्हाला? नाव सांगता येतील का तुम्हाला?
सगळेच वापरले, सगळे सगळेच वापरले.
सगळे प्रोडक्ट वापरले आपण. साईजसाठी काय वापरले सर?
साईज चार्जर वापरले, क्वालिटी वापरले, सॉईल चार्जर तीन चार लिटर, तीन लिटर सॉईल चार्जर, परत एक किलो क्वालिटी चार्जर म्हणजे सहाशे सहाशे बाराशे ग्राम आणि एक लिटर साईज चार्जर घालून चार पाच दिवस ठेवून आळवणी करतो.
हां हां बाराशे ग्राम. हां हां किती दिवसात नाही एकदा येते?
आठ दिवसात नाही एकदा केल्या.
हे ड्रिंचिंग कंटिन्यू चालू आहे,
एक जवळपास पाच सहा ड्रिंचिंग झाले आतापर्यंत हाताने.
हातानंच दिले पाणी आपण अजिबात दिलं नाही, कारण आपल्या रानात तसे दलदल होती,
नाही पाणी
नाही? आता आपण सर बघतो एवढा माल लोड असून सुद्धा ही जी काडी पकवतीचं जे प्रमाण आहे हे कुठं पण काडी पिकले मला जरा सांगा सर.
इथपर्यंत छाटलेला आहे, इथनं छाटलेला आहे.
बघा तिथनं छाटलेलं आहे. हां
हे पूर्ण स्टंप इथपर्यंत, इथनं त्याला दोन ब्रँचेस निघून हे आपण पिकले तिथपर्यंत,
म्हणजे जिथनं छाटलं त्यापासून वर किती किती आलेत बघा बरं, किती उंच असेल तिथनं पुढं,
तरी पण तीन फुटापर्यंत आहे की
आहे की नाही? म्हणजे खाली तीन फूट आणि वरून तीन फूट, म्हणजे ही जी फो आपण फोम जे लावले ते अगदी छाटणी केले तिच्या खाली सगळे लावलेले आहेत,
छाटल्यापासून तीन फूट. हा, फोम ड्रोन न बघितलं तर दिसत नाही, फोम दिसणार नाही वरनं बघितलं.
एक सुद्धा दिसत नाही, कारण की एवढी कॅनॉपी झालेली आहे बऱ्यापैकी.
काडी जेवढे आडवे आले तेवढे दिसणार.
तिच्या.
आता वर कळी आहे साहेब, चालू आहे आता.
हा एवढा माल एवढा माल लोड असून सुद्धा
वर ही फुटले की नाही सगळ्या कळ्या आहेत,
हम्म त्यात सुद्धा
सगळा माल आहे
होय.
होय. म्हणजे शेंडल सुद्धा आता फ्लोरिंग यायला लागले. होय शेंडल सुद्धा फ्लोरिंग.
सगळीकडे आहे. वर बघा सगळीकडे जे फुटले की नाही ते सगळं माल आहे त्यात.
हा त्यात सगळं हे आलं. आता हिचं हे सगळं ही पाठीमागची बाजू बघतोय अगदी जरा सोडा ते हे पाठीमागची साईज ही शिरा ज्या दिसतात सर, अगदी पेंटिंग केल्या का दिसायला लागले तिच्या.
शंभर एकशे दहा फळ आहेत.
हम्म.
हा एवढं ते तेवढं थिकनेस कधी पानाचं बघितलं होतं का सर तुम्ही? हा जाडी त्याची किती आहे पान जाडीला आहे की नाही?
झाड झाड भरपूर आहे.
तर तुम्ही एस सी टी वैदिकडे वळाला कसं आणि तुम्हाला कशी माहिती कळाली?
या साहेबांचं बघितलं, यांचं ह्याचं प्लॉट आहेत ना, म्हणजे मिरचीचं प्लॉट वगैरे, मिरची टोमॅटो वगैरे करतात ना त्याने.
कशाचा प्लॉट बघितला त्यांचा तुम्ही? बर. त्यांचं जे मिरचीचा प्लॉट होता किती महिने चालला होता सर मिरचीचा प्लॉट?
तो अकरा महिने चालला.
चालला होता. किती माल निघाला?
अकरा टन माल निघाला.
किती गुंठ्यात?
ते सा सोळा सतरा गुंठ होते.
सतरा गुंठ्यात अकरा टन लांबडी मिरची, ढोबळी नव्हे
लांबडी मिरची,
हम्म.
लांबडी मिरची, आहे की नाही?
लांबडी मिरची.
एक महिनाच कमी पडला होता, आम्ही बड्डे करणार होतो त्याचा.
आहे की नाही?
एकच महिना घेऊन पडला ना, ते बर्थडे करायचा.
एकच महिना ठरलेला आमचं.
वाढदिवस करायचं ठरलेलं आपलं, आहे की नाही? आणि टोमॅटोच काय अनुभव होता आपला? टोमॅटो लाख किती?
टॅमॅटो पण चांगलं होतं. टॅमॅटो टॅमॅटोच्या पाच सहा वळीच होत्या, पण ते अगदी बुडक्यापासून शेंड्यापर्यंत सगळा पूर्ण लाग होता माल लागला.
हां, माल लागला होता. बर,
प्लॉट पडल्यामुळे सोडून दिला तो.
हा, फक्त माळा ते तारा तुटल्या आणि माळा जमला त्या
माळा जमला नाही, वाटलं नाही तेवढं लोड होईल, ते पडल्यामुळे पक्ष
होईल. हां, ते जुन्या पद्धतीनं रासायनिकच्या पद्धतीनं लावायला गेलो.
हा, लावायला गेलो आणि ते
हां,
त्या जायला ना.
सगळं प पडलं ते एवढा लोड माल झाला
बर, एवढा लोड माल झाला होता. म्हणजे आपल्याला आता कॉन्फिडन्स आला की एस सी टी वैदिक वापरलं की रेकॉर्ड ब्रेक, म्हणजे काट्या बेट्या सगळ्या तुटून सगळं अंगावर येते सगळं.
की हा
<laughs> त्यामुळे आता इथनं पुढे करताना काट्या लावायची गरज, अँगल चॅनलच
हा
अंतर पण अंतर पण जवळ झालं ना त्यांचं.
लावायला लागते याला. बर सर, तुम्ही पेरू करताय ना?
वगैरे कधीतरी वापरते तिने.
आपली म्हणजे पेरू शेती आहे.
हो हो.
किती वर्षाला पेरू शेती करताय करताय की नाही?
माझं एक दोन वर्ष झाली. हो.
आपला पण असाच प्लॉट आहे.
हो, असं नाही, पहिला मी रसायन वापरत होतो, पण ह्याचं बघून आता एस सी टीकडे वळायचा विचार करतो.
बर, विचार आहे.
हो.
आता आपला पण प्लॉट तुम्ही दोन वर्षाला पेरू करताय की नाही?
हो.
तुम्ही रासायनिकवर करताय.
हो, रासायनिक.
रासायनिकमध्ये आणि वैदिकमध्ये तुम्हाला काय वेगळं पण काय जाणवलं ह्या झाडामध्ये?
ह्या एस सी टीची कशी झाडाची ग्रोथ वगैरे चांगली होते आणि म्हणजे पौष्टिकता म्हणजे प्युअर देखील चांगली आहे.
हां
आता खाऊन बघितलेली आहे मी दोन दिवसापूर्वी, ती पौष्टिक देखील चांगली आहे.
हां हां, म्हणजे कुरकुरीत राहतोय.
हां, कुरकुरीत आहे, क्रंची.
बर, आणि किती सर ह्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये वेगळं पण काय जाणवलं असं?
रसायनमध्ये काय होतं माहिती आहे का, म्हणजे झाडाची म्हणजे लाईफ आहे ती देखील कमी होते आणि एस सी टीमध्ये कसं होतं ते लाईफ बिन वाढते आणि आता झाडाची ग्रोथ बघू शकता तुम्ही कशी राहते, त्यामुळं एस सी टीचे रिझल्ट चांगले आहेत.
हां, अगदी बरोबर. हां हां, अगदी चांगले.
हां
आणि माती जिवंत ठेवून सर उत्पादन येते, हे सगळ्यात पहिला मुद्दा.
हां, माती जिवंत माती, हां बरोबर आहे, मा बरोबर आहे, मग खुसखुशीत राहते.
उत्पादन तर भरघोस मिळतेच मिळते आणि माती सुद्धा कशी राहते राहते, आहे की नाही?
हो,
आता तुम्हाला वाटते का ह्या रानाला तुम्ही किती किती दिवसात नाही येता ह्या प्लॉटवर,
मी असतो आठवड्यात असतो, दोन चार दिवसांनी सारखा असतो.
आहे नाही? सर तुम्ही एस सी टी वैदिकचे किती व्हिडिओ बघितले असतील आतापर्यंत
किती जेवढे येते तेवढे सगळेच बघते, काय सुट्टी नसता.
दररोज?
ये घरातले म्हणणार काय ते दुसरं काय बघत नाही, नुसतं तेच बघते.
हा,
सारखं तेच बघत.
नुसतं एस सी टी वैदिक, हे एस सी टी वैदिक प्रेमात पडलाय म्हणा तुम्ही. हा, त्यातनं व्हिडिओमध्ये काय शिकायला मिळतं तुम्हाला?
कोण काय म्हणजे आणि कोणाचं काय म्हणजे वापर कोण कसं करते, कशा पद्धतीने करते, काय म्हणजे लक्षात येते नेमकं कसं काय वापरायला पाहिजे, कुठल्या स्टेजला काय वापरायचं आपल्यातलं, ते लक्षात येते.
अगदी बरोबर. हां, हम्म, बर बर,
तसं काय रसायनसारखं एवढं अवघड काय नाही आपल्यात, तर सोपं आहे.
अगदी साधी सोपी साधी सोपी सुटसुटीत
आमच्यासारखे येड्यानी करायसारखी.
हे म्हणजे नवख्या शेतकऱ्यांनी, व्यापारी व्यापारी शेतकरी
हा.
सगळं ना सगळं त्या प्रोडक्टच्या नावातच आहे सगळं.
ज्यांनी,
हम्म.
आहे का नाही, नावातच उत्तर आहे, प्रश्नातच उत्तर आहे म्हणा की.
नावातच आहे.
साईज चार्जर साईज लीप मध्ये लीप.
लीप म्हणजे कशावर काम करते सिटी. हा.
एस एस एमचा आपण वापर ह्या वर्षी केला sir, Samrat Shakti miracle.
S S M पण टाकलं आता. हो,
एस एस एमचा बदल काय वाटला आपल्याला झाडामध्ये?
पाऊस चालू होता त्यावेळेस टाकलेलं, बेसल डोस मधनं मिक्स करून टाकलेलं.
हां
तेच अं, दोन दोन पोती, तिन्ही पण दोन दोन पोती टाक
बरं, किती पोती दिली हो? हां, म्हणजे बेत्रिक सहा पोती आहे, सम्राट शक्ती आणि मिरॅकल गेलेला आहे.
तिन्ही पण टाक.
त्यात बदल काय जाणवला आपल्याला,
ते पंधरा वीस दिवस लय फास्ट काम करते.
आहे की नाही?
ते बेसल डोस चालू व्हायच्या आधी त्याचं काम चालू
राम सरांनी सांगितलं बघा, हे S C T S S M J आहे हे नाश्ता आहे. नाश्ता नाश्ता केल्यावर काय होतंय,
तर तरी आणते लगेच
तरतरी हा जरा फ्रेश वाटते, तेवढंच बदल आहे की नाही? जेवणातला आणि नाश्त्यामधला बदल असतो, नाश्ता वेगळा असतो आणि जेवण वेगळं असतं. हे एस एस एम काय हे नाश्ता आहे, आहे की नाही? काळोखी वगैरे वाढते चांगली,
फास्ट वाढत.
वाढ करते. तर करते तर आपल्या भागातील जे काही सर शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
एस सी टी वैदिकचे प्रोडक्ट चांगले आहेत, वापरा.
हां हां
आणि शाश्वत शेती करायची असेल तर एस एस सी टी वैदिक शिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही. बरं, आणि या राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी सर निर्माण केली, राम सरांना तुम्ही काय संदेश द्याल?
राम सरांनी शेतकऱ्यांच्या आर्थिक यंत्रणा सुधारावी यासाठी चांगलंच लक्ष दिलेलं आहे, त्यामुळे हे दिवस शेतकरी बघू शकते.
हां, आहे की नाही? आणि जे शेतकऱ्यांना गंध सुद्धा, शेतीचा गंध माहीत नाही, खुरपं कसलं असते, मूठ कुणीकडे धरायचं असत्या हे सुद्धा आपल्याला माहीत नसताना सुद्धा आपण इकडे सक्सेस शेती करू शकतोय, आहे की नाही?
अभ्यासाचा परिणाम आहे. शेती शंभर टक्के.
ज्या जुन्या मुरब्बी शेतकऱ्यांना आपण लाजवतोय, आहे की नाही? अगदी अशी साधी सोपी आणि उत्कृष्ट शेती आपण करू शकतोय, आहे की नाही?
झाडाची ग्रोथच सांगते ना काय म्हणजे.
म्हणजे किती हेल्दी आहे झाड हे.
हा.
Okay, thank you, best of luck sir. नमस्कार.
नमस्ते.